गणेश, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you Priya.
Ganya, wish you many many happy returns of the day. Happy birthday.
Thank you.
Ganya, आम्हाला चॉकलेट नाही देत काय? चॉकलेट दे ना, आज तुझा वाढदिवस आहे ना, चॉकलेट दे ना मग आम्हाला.
दिन ना प्रिया, चॉकलेट दिन. घरी ये जो अन घे जो.
बरं येईन ना आम्ही. फक्त चॉकलेटच आहे काय रे? ह्या वर्षी केक वेक नाही आणत काय?
आनंद ना केक, बाबा जाणार आहे केक आणाले. संध्याकाळी आहे ना केक कटिंग, तर संध्याकाळपर्यंत घेऊन येईन.
हा काय, ड्रेस तर मस्त घेतला. हो, त्याच्या आजीनं आणला ड्रेस, मस्त आणला ड्रेस त्याच्या आजीनं. मस्त आहे गण्या तुझा ड्रेस, मस्त दिसून राहिला याच्यात.
Thank you Riya. ये जा मग तुम्ही दोघी जणी संध्याकाळी सात एक वाजता. सात वाजता केक कटिंग करू म्हणे.
येईन ना रे, मला केक खायला आवडते, मला देशील काय? जास्त देजो मला. मला बी देजो का ना, मी बी तुझ्या मित्र होय ना, मला बी केक देजो.
बरं ठीक आहे ना, मी तुमच्या तिघालेही थोडं थोडं जास्त देईन है ना, बाकीच्याले कम देईन, तुम्हाला जास्त जास्त देईन.
तुझ्या हातानं देजो बा, नाही तर आम्ही आमच्या हातानं घेईन तर चांगलं नाही वाटत ना. तुझ्या हातानं देजो मग आम्हाला.
हो ना, माझ्याच हातानं देईन मी तुमच्या तिघाले. फक्त ये जा तुम्ही सात वाजता.
ठीक आहे ना, आम्ही सहा वाजतापासूनच येऊन बसतो तुझ्या घरी. हा, सहा वाजतापासूनच येऊन बसतो. काय चहा नाश्ता काय काय आहे ना, मस्त खाईन पोट भरून.
बरं ये जा मग सहा वाजता ये जा, थोडंसं डेकोरेशन बी करू लाग जा.
बरं येईन ना.
चला मग आता मी घरी जातो, लय वेळ चालू इकडे.
बरं जाय मग, भेटू मग संध्याकाळी गण्या.
हो भेटू ना संध्याकाळी.
आई, गण्या कुठं गेला? लय वेळचा दिसून नाही राहिला मले. हा कुठं गेला तो? गावात गेला ना तो ड्रेस घालून. हा त्याच्या मित्राला दाखवून राहिला का माझ्या आजीनं ड्रेस आणला, माझ्या आजीनं ड्रेस आणला, तर ड्रेस घालू घालू इतरून राहिला तो. हा काय म्हणूनच म्हणून राहिली, दिसून काऊन नाही राहिला मले लय वेळचा. गेला तर डबल आलाच नाही. हो ना, आलाच नाही. काय माहित ड्रेस खराब करून ठेवते काय तर. त्याला म्हटलं मी का आत्ताच नको घालू रे, संध्याकाळी घालजो म्हणत होती ड्रेस कटिंग करायच्या वेळेस. तर नाही आजी, मी आत्ताच घालतो, माझा वाढदिवस आहे, मले घालू दे, घालू दे आजी, घालू दे आजी. हा लागला माया मांग, तर शेवटी तोच ड्रेस घातला त्यानं, काल आणला तर. घालू दे ना, त्याचा वाढदिवस आहे. हा दिवसभर घालू दे, नाही तर मग केक कटिंग करायच्या वेळेस घालून देशील आणि थोडा वेळ घालून तो आणि काढून ठेवून देईन. हा दिवसभर घालून तर त्याला वाटन तरी का माझा वाढदिवस आहे बा म्हणून. हो ते आहे, घालासाठी नाही तर काय ठेवासाठी आणला काय, घालू दिले काले घालते तर.
आई.
गण्या कुठं घुमून राहिला? काय रे बाबू, कुठं घुमता? हा झालं घुमून?
घुमून नाही राहिलो आजी मी, माझ्या दोस्ताला भेटायला गेलतो. आज पाय बरं मी नाही शाळेत गेलो तर तेही शाळेत नाही गेले. आज म्हणे तुझ्या वाढदिवस आहे तर आम्ही तुझ्या घरी येईन म्हणे केक कटिंग कराले, तर तेही नाही गेले आज.
हा तर केक कटिंगचा कार्यक्रम संध्याकाळी आहे. हा आता थोडी आहे दुपारून. अं, झाले पाहिजे होतं त्यानं शाळेत. हा संध्याकाळी आले असते मग सात एक वाजता.
नाही जात म्हणे, येईन म्हणे आम्ही तुझ्या घरी डेकोरेशन बी करू लागन म्हणे, तर त्याच्यानं राहिले मग ते.
हा काय डेकोरेशन काय करा लागते, लावले ना फुग्गे गिग्गे. हा तू तर कुठं गेलता काय माहीत, फुग्गे फुग्गू लागावतं.
आजी एवढेच फुगे?
हो रे एवढेच ना. हा पहिलेच असतं डेकोरेशन आहे, आता काले जास्त डेकोरेशन करा लागते, कसं दिसन नाही तर ते मग एकावर एक एकावर एक लावतं. हा हेच तर पाय बरं कसं दिसून राहिलं एका रंगाचं. पण चला बा त्या वाढदिवस आहे तर लावून घ्या म्हटलं अजून फुगे.
आजी बाबा मोठा केक आणन ना?
हो रे मोठा केक आणन ना, काऊन?
अं, काहूनच नाही आजी, कमी नाही पडला पाहिजे म्हटलं, मी डबल डबल खाईन ना म्हणून विचारून राहिलो.
अच्छा डबल डबल खाशीन, खाजू ना तर. हा खाले मनाई करून राहिली काय खाजू.
हो तर बाबाले सांगजो मोठा केक आणजा म्हणा माझ्या वाढदिवसाले, मले मोठा पाहिजे लहानसा नाही पाहिजे, नाही तर मग मी केकच कट नाही करणार, पहिलेच सांगून देतो.
बरं बरं ठीक आहे सांगन मी. हा दादाले सांगतो का मोठा केक आणजो बा म्हणून, जावाचेच आहे अजून ते बाबा, सांगतो मी.
हो आत्या मले लय मोठा केक पाहिजे.
हो आणन ना केक, काल आता आजीनं चॉकलेट घे घेऊन आली, चॉकलेट चिवडा सोनपापडी. हा आणलं नाही? हो हो कालच तर आणलं मी सगळं सामान. अन आता घुमू नको गावात, हा नाहीतर ड्रेस खराब करून ठेवशील.
नाही आजी ड्रेस कुठं खराब झाला पाय बरं, जसा तसाच तर आहे. हा खेळून थोडी राहिलो मी.
बरं नाश्ता गिस्ता करतं काय करून घे ना, भुग्गी लागली असेल तर.
नाही भूक तर नाही लागली मले.
वहिनी आज गण्याचा वाढदिवस आहे तर टिक्का लावून द्या ना मस्त अक्षितचा टिक्का. अमाय हो गड्या टिक्का लावायचा राहिला, चाल गण्या तुला टिक्का लावून देतो.
हा आई चाल.
अहो येतो म्हटलं मी शांताबाईच्या घरून गण्या गिन्याले भेटून. सकाळपासून जातो जातो म्हणत होते पण जाणंच नाही झालं, तर आता जातो मग.
अं, बरं जाय ना. अन गिफ्ट नाही नेत काय संग?
अ आतापासून कायले निन ना संध्याकाळी, संध्याकाळचा कार्यक्रम आहे, आता फक्त विश करायला जातो अन बसन थोडीशी येईन मग.
अं, पाय तुझ्या मतानं आता न्यायचं असन तर आता ने, नाही तर संध्याकाळी नेजो.
नाही आताच नाही नेत मी, संध्याकाळी घेऊन जाईन.
बरं ये मग.
हो हो.
अहो आज गण्याचा वाढदिवस आहे तर त्याले त्याले पैसे दे जा मले, त्याच्या हातात देवाले शंभर एक रुपये.
अं, तुझ्याजवळ नाही आहे काय पैसे?
मायाजवळ कुठचे व, मायाजवळ होते त्या दिवशी दोनशे रुपये तर तुम्हालाच तर दिले बाजाराच्या दिवशी. आता मायाजवळ पैसे नाही आहे तर दे जा शंभर एक रुपये, खाली हात जाणं चांगलं नाही वाटत.
माझ्याजवळ तेवढे नाही आहे ना रुपया, शंभर रुपये नाही आहे, पन्नास कसं माझ्या खिशात, पॅन्टच्या खिशात पाहिजे.
फक्त पन्नास रुपये.
आता पहिले सांगते तू तर मी ठेवले नसते काय पैसे? हा आता तू वेळेवर मागून राहिली, वेळेवर कुठून देऊ मी? आता जेवढे आहे तेवढे घेऊन जाजो.
बरं ठीक आहे, घेऊन जाईन पन्नास रुपये.
हो देऊन देजो, काही नाही होत आता, नाही आहे तर काय करतं. हा जेवढे आहे तेवढे देऊन देजो.
बरं
येतो मी वावरातून.
बरं या.
आई सायकल कशी आहे, चांगली आहे ना?
हो रे, सायकल गिकल तर मस्त आणली त्या, कलर बी चांगला आहे. कितीची झाली सायकल?
अं, ते काय झाले साडेपाच हजारात पडली सायकल आपल्याला.
बापरे, साडेपाच हजार?
हो साडेपाच हजारात पडली आपल्याला. अन बाकीच्याही होत्या पण त्या थोड्याशा हलक्या होत्या, म्हणजे लवकर खराब झाल्या असत्या त्या चालवल्यानं. आता हे सायकल त्याले लय वर्ष टिकन. अन ते ज्या सस्त्या होत्या तीन साडेतीन हजाराच्या त्या काय चालू चालू एक दीड वर्षात खराब.
हो तेही आहे, देऊन राहिलो तर चांगलीच वस्तू द्या लागते, नाही तर फक्त नाव करणं दिल्ली बा सायकल म्हणून नाही काय.
हो नाही आता कोणी विचारन तर काय म्हणन, गण्याच्या मामानं सायकल दिली, गण्याच्या मामानं सायकल दिली, माय नाव तर झालं पाहिजे का पाय बा किती मस्त चांगली सायकल दिली. आता ह्या वर्षी सायकल दिली, पुढच्या वर्षी नाही देऊ.
हो ते तर आहे म्हणा, दरवर्षी नाही देणं होत, एखाद्या वर्षी पैसे राहते नाही राहत.
नाही तर काय मग, तर जाणं मग जात नाही का, चालले जाणं पटकन.
तू आला असता तर वाढदिवसाले. हा तू नाही चालत का?
नाही आई, आता तिथं काय सगळ्या बाया बायाचा कार्यक्रम आणि मी येऊन काय करू तिथं. हा तुम्ही जा, आज मस्त आमची पार्टी आहे मित्रा मित्राची, तर संध्याकाळी पार्टीत जाईन मी.
पाहिजो नाही तर पार्टी अंगात येईन. हा झगडे मगडे नका कर जा, चांगल्यानं राहायजा.
आई आमच्या पार्टीत काय झगडे वगडे होते काय? झगडे वगडे नाही होत, साधी सिंपल पार्टी आहे आमची. येतो ना मी रात्री लवकर वापस येईन दहा वाजेपर्यंत घरी.
बाबाले विचारून घेजो एक वेळा, हा तुया बाबाले काय म्हणते तर.
हो विचारतो मी, बाबाची परमिशन घेऊनच जाईन. जा ना मग पटकन चालले जा.
आणि सायकल सायकल कशी नेन आम्ही? हा दोघी जणी डोक्यावर घेऊन जाऊ काय? हा दोन लेकरं आहे आणि हे सायकल कसं काय नेऊ रे आम्ही? तू नाही येत तर. तू आला असता तर टेन्शन नाही होतं आम्हाला.
आई त्याचं काही टेन्शन नको घेऊ. आताच तो ॲटोवाला भेटला होता आपला, त्याला सांगून ठेवलं मी. ॲटोवाला सुधीर नाही काय, त्याला सांगितलं.
अच्छा, स्पेशल ॲटो काय?
हो स्पेशल ॲटो. आता सायकल आहे, दोन लेकरं आहे, तुम्ही आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे, हा कसे कसे जाण तुम्ही, म्हणून म्हटलं चला ॲटो सांगून देतो, घरापर्यंत चालल्या जाता आणि घरी मग सायकल काय कोणी काढून देईन.
हो मग ॲटोवालाही काढून देते.
नाही तर काय मग जा मग मस्त, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आज राहन काय मग?
हो रे, आज राहीन ना, आज मुक्काम करन, उद्या वापस. जाणं येणं नाही जमत ना, संध्याकाळचा कार्यक्रम आहे, सातशे आठ वाजतेच. हा रात्रीचा कार्यक्रम आहे तर कुठं येणं होते वापस.
हो नाही जमत नाही. बरं जा मग, चालले जा लवकर.
अं, लाव ना मग ॲटोवाल्याला फोन, आम्ही निघतो मग.
अं, झाली ना तुमची तयारी? लावू काय मग?
हो हो लाव लाव, बोलावून घे ॲटो, निघून जातो आम्ही. तयारी गियारी झालीच आहे आमची.
बरं ठीक आहे ना.
चाल ना हो वंदना, हा चाल ना पटकन चाललो जाऊ. किती वाजता चालता? अं, चला ना आत्या, झाली ना माही तयारी, चला मग चाललो जाऊ पटकन. अन सीता, सीता नाही येत काय? अं, नाही ना आत्या, नाही येत म्हणते, माहीत नाही काय झालं तर. अमाय रात्री तर हो आ म्हणे मले, हो आत्या येईन म्हणे मी बी, अन आता काय झालं तिले? अं, माहीत नाही काय झालं तर. दोन तीन वेळा म्हटलं मी तयारी करा चला जाऊ, तर नाही म्हणते तुम्हीच जा. मी म्हटलं चला बा अजून डबल विचारून पा, तरी नाही नाही म्हणते. तर मग काय दहा वेळा विचारतच राहू काय? चला चाललं जाऊ, नसन येवाचं. अन तसं घरी पाहिजे एक जण, राहू द्या ना स्वयंपाक पाणी कराले. हा आपण मुक्कामी चाललो, राहू द्या नाही येत तर. बरं चाल मग चाललो जाऊ. हो चला.
अरे बापरे, आले बा पाहुणे.
हो ना आलो ना आम्ही. हा ये जो वनिताबाई, ये जो वनिताबाई, चाली ना.
अं, तुम्ही दोघीच जणी? अन तिले नाही आणलं काय मोठ्या सुनीले?
अं, नाही मोठी सून नाही आली, घरी पाहिजे ना एक जण कामं गिमं कराले. आणि आता लेकरही शाळेत जाते, त्याच्यानं तिले नाही आणलं मग आम्ही आलो ना दोघी जणी.
हा काय चांगलं केलं ना आल्या तर, लय दिवसानंतर भेट झाली आपली. येतच नाही वनिताबाई. हा आठवण येते का नाही येत?
आठवण येते गीते, पण आता घरी नातू नातू आहे तर त्याला पाहा लागते ना.
हो बाई ते तर आहे, कामच नाही सुधरत म्हणा. चला ना घरात चला.
अं, हो हो.
अमाय बाकीच्या नाही आल्या काय व? हा राधा नाही आली, मंदा नाही आली, आशा नाही आली. हा यायले काय झालं याले?
येईन काकू ते थोड्या वेळाने येईन, आताच नाही येत म्हणे.
हा काय मग काय करता, थांबता का केक कट करता?
अं, करून घ्या केक कट करून घ्या. आता त्याला आले किती वेळ आहे ना काय नाही, अर्ध्या घंट्याने येते का एका घंट्याने येते, त्याची काय वाट पाहता.
गण्या घे बेटा केक कट करून घे.
हो आजी, मी तर वाटच पाहून राहिलो सकाळपासून, कधी केक कट करतो कधी केक कट करतो.
Happy birthday
Happy birthday to
Birthday to
to you.
you Ganesh. Ganesh.
झाला केक कट. आता म्हटलं कोणी घरी जाऊ नका. हा सगळेले नाश्ता करूनच जावाचं आहे, तर सगळेजण नाश्ता करा अन मग जा जा.
ठीक आहे ना काकू.
अहो प्रीती आली का शांताबाईची मैत्रीण? आली का नाही आली?
आली ना आत्याबाई, त्या कायच्या दोघी सासा सुनी आपल्या समोर आहे ना ते मेडी आणि ब्लाऊज वाणी नाही घातलं काय, आणि गळ्यात दुपट्टा आहे ते सून होय, आणि त्याच्या मागची ते चष्मी चष्मावाली ते सासू आहे.
अच्छा हे वय काय?
हो हेच होय ना. तर आली असन पता वता घेऊन, तर आता नाश्ता गिस्ता करू देऊ आपण आणि घेऊन जाऊ आपल्या घरी, आणि आरामात मग बोलणं चालणं विचारपूस होते.
हो थोडीशी वडकी करा लागन ना.
नाही तर काय मग, आता जमतेम केक कट झाला, आता ह्या बोलणं चालणं, आता लई दिवसाबाद आली तर शांता काकूही बोलन.
हो, लय दिवसानंतर भेट चालली तर गोष्टी गोष्टी चालूच राहते. बसू आपणही थोडा वेळ, हा आपणही थोड्याशा गोष्टी गिष्टी करू आणि जाऊ मग आरामात घरी यायले घेऊन दोघीले. आणि आता तर मुक्कामीच असन ना?
हो मुक्कामीच आहे ना, मुक्कामी नाही तर काय मग.
हा, ठीक आहे ना. गण्या, त्या मामानं सायकल दिली म्हणते तुले वाढदिवसाले.
अमाय हो ना वा, सायकल आणली ना रेखा बहीण, स्पेशल ऑटो करूनच आल्या, सायकल आणली मस्त.
हो आजी, मी तर लय खुश झालो, माझ्या मामानं मला सायकल घेऊन दिली.
अरे वा, मस्त आहे मग तर, लाडाच आहे तू मामाचा.
हो ना, मामानं सायकल घेऊन दिली बापा गण्याले, हा महागाची सायकल.
हो ना, आता सायकल न जाईन ना तो शाळेत, है ना रे गण्या? ऑटोत नाही पाठवायचं शांताबाई आले, सायकल न पाठवत जाय आता.
नाही आजी, दूर जावं लागते ना.
<laughs> मजाक करून राहिली रे. अमाय थांब ना शांताबाई, आम्हाला गिफ्ट गिफ्ट देऊ दे.
अमाय गिफ्ट गिफ्ट कायले पाहिजे व, राहू दे ना.
थांबून जा मावशी, आम्ही बी तर देऊ काही ना काही.
बरं या बा या, समोर या, कोणाले काय काय देवाचं आहे द्या लेकाले. मग चहा नाश्त्याचं पाहिजे बबिता, नाश्त्याचं पाहिजे? हो आई पाहतो ना मी. हो अन कोणाला जाऊ नको देऊ हा घरी, अन त्या अशा मंदा येते त्याला नाश्त्याचं देजो मग. अं, ठीक आहे ना आई.
गण्या केक देजो काय? हा मगानी म्हटलं होतं ना जास्त देजो, तो देजो हा आम्हाला लपून. आणि चॉकलेट बी दोन दोन देजो आम्हाला, एक एक नको देजो, कानात सांगून राहिले मी तुया.
ठीक आहे ना, दिन ना, पहिले थांब ना, आता सगळे जण आहे इथं. हा कोणाचं लक्ष नाही राहणार म्हणजे देतो मी तुम्हाला बरोबर.
हो बा मले बी देजो, मी त्या दोस्त होय ना, मले बी केक जास्त देजो.
दिन लेका चंदू, तुले तर पहिले दिन मी, तू माया खास दोस्त आहे, हा तुले बी देतो मी.
या मग मित्रांनो नाश्ता कराले आणि केक पण खाले या. या मग हा लवकर लवकर. आई सगळेले दिलं ना तिकडे नाश्ता? हो हो सगळेले देऊनच तर राहिली, सगळेले देऊन झाला. आता तुम्ही आणि मी आपण सहा जणी राहिलो नाश्ता करायचं. अं, सात जण आहे ना आपण, तर पाच प्लेट आहे, एक प्लेट बनवतो मग.
हो एकच प्लेट बनवा, तिकडे झालं सगळेले देऊन आले मी.
अं, तरी पाहून घेता रुपाताई, कोणी राहिलं सुईलं असन तर.
अं, पाहूनच आली ना वहिनी मी, पाहूनच आली. लेकरा गिकरायले तर पहिले दिलं म्हणा, आता जे राहिले सुले ते येवाचे आहे. अं, मंदाताई आशा त्या येवाच्याच आहे.
हो तेच म्हटलं मग त्याच्यासाठी उरून ठेवा लागन ना, नाही तर झाल्या म्हणून देऊन देईन मी. अं, जलेबी तर लय उरली वा. हो आई जलेबी जास्त झाली. अं, राहू दे, काही नाही होत, लेकरं फाकरं खाऊन घेते. अं, बनवतो मग एक प्लेट, आपणही नाश्ता करून घेऊ. अं, हो बनवून घे ना. अं, बाई धारा तुझ्या लेकराले पाहिजे हं, चारून देजो. अं, खातेत ना काकू, खाते दोघे जण. हो तरी पाहिजे म्हटलं, चारून देजो. हो हो.
अं, चला ना काकू घरी, चहा नाश्ता करजा.
नाही हो बाई, आता कुठं चहा नाश्ता, आत्ताच नाश्ता झाला.
अं, चला म्हटलं ये जा घरून.
अं, सांगितलं असेल ना तुम्हाला शांता काकून?
हो, फोन आला होता ना शांताबाईचा, तर तुम्हीच म्हणत होत्या काय?
हो बाई, मीच म्हणत होती, मायाच पोरासाठी पोरी पाहणं चालू आहे, तर मीनच लावायला लावला होता फोन शांताबाईले, लावा म्हटलं काढा पता, तर त्याबद्दल काही बोललो असतं म्हटलं.
हो सांगितलं ना शांताबाईनं गे, तर उद्या येईन तर नाही जमत काय? आजच्या दिवस आहे मी शांताबाईच्या घरी.
अं, तुमच्या मतानं आता तुम्ही आल्या तर थकल्या असन.
पहा मग काकू तुमच्या मतानं, आता आला तसं तर आताच आला, नाही तर मग उद्या ये जा, पण ये जा नक्की हा घरी.
येतो ना बाई, येतो ना, मले बोलायचं आहे, आहे माझ्याजवळ पता गीता आहे, उद्या सांगतो मी तुम्हाला शांततेत. नाही तर काय म्हणून मग शांताबाई आली नाही आली म्हणून वनिताबाई तर चालली गेली म्हणून तिकडे प्रीतीच्या घरी.
हो ती आहे काकू, आता लय दिवसानंतर भेट झाली तर बोलणं चालणं हे ते न आता पाहुणे पाहुणे मध्येच आहे काकू, तर बरोबर बोलणंही नसन झालं तुमचं.
नाही ना, त्याच्यानं म्हटलं आता थोडा वेळ बसतो गिसतो, शांताबाई संग चांगल्यानं बोलतो आणि येतो मग. जमलं तर आजच येईन शांताबाईले घेऊन, नाही तर मग उद्या सकाळी तू शिवून जाजो मले घेवाले, घर काही पाहिलं नाही आहे तुया.
अं, बरं ठीक आहे ना, मी शिवून जाईन मग सकाळी, आज जर तुम्ही रात्री नाही आला माझ्या घरी तर. अन ताई तुम्ही बी ये जा.
हो येईन ना, मी येतो आत्याबाई संग. आता आली मी लय दिवसानंतर तर गावही पाहून घेतो, बरोबर तुमचं गाव काही पाहिलं नाही.
हो पाहून घे जा ना, लहानसं गाव आहे बा.
चांगलं आहे ना, लहानसं आहे पण चांगलं गाव आहे. आमचे गाव लहानसंच आहे, जास्त मोठं नाही आहे.
अं, ठीक आहे मग येतो काकू.
चालले तुम्ही?
हो आता संध्याकाळचा स्वयंपाक बी बनवा लागेल ना. अं, स्वयंपाक व्हायचाच आहे आमचा, आता इकून गेल्यावर स्वयंपाक बनवतो.
बरं बरं, येतो मग बाई मी.
हो काकू या मग.
हो हो प्रीती येईन का नाही येणार?
येईन ना त्या, आता शांता काकून फोन लावून बोलावलं त्याले, हा, सगळ्या गोष्टी सांगितल्या तर काऊन नाही येणार? येईन म्हणत होत्या ना पता आहे म्हणून, तर येईन मग आपल्याला पता सांगायला.
आल्या पाहिजे.
येते येते, आज नाही येणार तर उद्या येईन म्हटलं ना येतो म्हणून, टेन्शन नको घेत जाऊ, येते येते. आराम करा आता, मी स्वयंपाक बनवतो.
बरं बनव मग. अं, मी काही जास्त जेवणार नाही आता, नाश्ता गिस्ता केला तर एखादी पोळी खाईन तर खाईन.
नाही मला भूक नाही आहे, मी बी जास्त नाही बनवत आता, थोडंसं बनवतो.
हो जास्त काही बनवू नको, नाही तर मग तसंच राहते ना.
हं, हो त्याच्यापुरतं बनवून देतो आणि आपल्या दोघीसाठी थोडं थोडं.
अं, हो हो.
अं, चला मग मित्रांनो, आता स्वयंपाक बनवतो बा, केक वेक खाऊन आलो आम्ही नाश्ता वास्ता करून. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या सायंकाळी साडेसात वाजता नवीन भागात. धन्यवाद.